मुंबई मंत्रालय विधिमंडळाचे वरिष्ठ पत्रकार अनिल महाजन यांच्या लेखनाची अमेरिकेतून दखल. विठू माऊलीवरील अभंगाचे वर्णन अनिल महाजन यांनी यांच्या लेखणीद्वारे आर्टिकल लिहावे अशी मागणी अमेरिका येथून मराठी भजनी मंडळाच्या सदस्यांनी केली आहे. वरिष्ठ पत्रकार मुंबई अनिल भाऊ महाजन यांच्या पत्रकारिता लिखाणाच्या उल्लेखनीय कामगिरीची थेट अमेरिकेतील मराठी मंडळाने दखल घेतली असून अमेरिकेतील मराठी मंडळाच्या उपक्रमाच्या कार्यक्रमांचे आर्टिकल लिहिण्याची संधी अनिल महाजन यांना चालून आली आहे. अनिल महाजन हे ग्रामीण भागातून आले असून ते खानदेशातील जळगावचे आहेत. छोट्याशा गावातून पत्रकारिता सुरू करून आज मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये वरिष्ठ पत्रकार म्हणून ते काम करत आहेत. मंत्रालय विधिमंडळाचे ते वरिष्ठ पत्रकार असून महाजन यांच्या लेखनाची देशभरात चुणूक आहे. अनिल महाजन यांच्या लेखनाच्या घेतलेल्या या दखलबाबत महाराष्ट्रासाठी आणि पत्रकारांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. पंढरपूरचे विठू माऊली पांडुरंगावर अमेरिकेतील या देश देशातील मराठी मंडळाने एक अभंग लिहिला असून आणि तो अभंग जगभरात मराठीमध्ये त्याचे वर्णन अनिल महाजन यांनी त्यांच्या लेखणीद्वारे आर्टिकल लिहावे अशी मागणी अमेरिका येथून मराठी भजनी मंडळाच्या सदस्यांनी केली आहे.